पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत. <clears throat> आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. मंडळी, समर्थ भक्ताची लक्षणं सांगतायत आणि ती सांगत असताना दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. <clears throat> जसं भगवत भक्ती करण्याकरता किंवा भगवंताचा भक्त होण्याकरता आपल्या ठिकाणचे दुर्गुण सगळे हळूहळू कमी केले पाहिजेत, ते काढून टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ही जशी एक बाजू आहे, तशी त्याची दुसरी एक बाजू अशी आहे की दुर्गुणांचा अभाव झाला पाहिजे आणि सद्गुणांचा त्या ठिकाणी वृद्धी झाली पाहिजे, म्हणजे सद्गुण वाढले पाहिजेत. नुसतं एकच करून चालत नाही. मी दुर्गुण कमी केले, मी दुर्गुण कमी केले असं म्हणून चालत नाही. दुर्गुण कमी झाले पाहिजेत आणि त्या जागेला सद्गुणांची वाढ अंतःकरणामध्ये झाली पाहिजे. ह्या दोन गोष्टी जर झाल्या तर भगवत भक्तीचा त्या ठिकाणी अनुभव किंवा त्याची फलश्रुती त्या जीवाला, साधकाला मिळत असते. तेव्हा दुर्गुण काय काय घालवले पाहिजेत हे समर्थांनी सांगितलेलं आहे याच्या अगोदर. आता या श्लोकामध्ये कोणत्या सद्गुणाची वृद्धी, कुठले सद्गुण भक्ताच्या ठिकाणी असले पाहिजेत किंवा ते वाढले पाहिजेत हे समर्थ या ठिकाणी सांगतात. समर्थ म्हणतात की हा जो भगवत भक्त आहे, <clears throat> नुसतं देवाचं भजन करणारा, मंदिरात जाणारा, पूजा अर्चा करणारा, बाकीच्या सगळ्या पारमार्थिक गोष्टी करणारा, हे त्याचं एक लक्षण झालं. पण जीवनामध्ये जगत असताना तो कोणत्या पद्धतीनं समाजात वावरला पाहिजे, कसा जगला पाहिजे, इतरांच्याबद्दल त्याच्या मनात कोणता भाव असला पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण भक्त म्हटल्यानंतर तो निर्जन अवस्थेत, निर्जन ठिकाणी राहणारा नसतो. भक्त हा शक्यतो समाजामध्येच राहणारा असतो, कुटुंबामध्ये राहणारा असतो. त्यामुळं सर्वांशी त्याचा असणारा संपर्क आहे. आणि भगवत भक्तीचं एक महत्त्वाचं लक्षण आहे की भगवंताचा जो भक्त आहे त्यांनी देव फक्त मंदिरामध्ये पाहायचा नाही आहे की त्यांनी देव फक्त निर्गुणामध्ये पाहायचा नाही, तर त्या भक्ताची एक अवस्था अशी असते की त्यांनी सर्वत्र ईश्वर पाहायचा आहे. याचा अर्थ जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, या न्यायानं प्रत्येक जीवाच्या ठिकाणी भगवंताचं, आपल्या आराध्य देवतेचं अस्तित्व आहे असा भाव भक्ताच्या अंतःकरणामध्ये असायला पाहिजे. आणि तो जर असेल तर मग ते जगाबरोबर, समाजाबरोबर वागत असताना, वावरत असताना ते इतरांच्या अनुभवाला आलं पाहिजे, दृष्टीला ते दिसलं पाहिजे. त्याकरता कोणते सद्गुण भक्ताजवळ असावेत तर समर्थाने सांगताना असं सुरुवातीला सांगितलं की जो दिनांचा दयाळू, दिनांच्या बद्दल त्याच्या अंतःकरणामध्ये दया असली पाहिजे. म्हणजे काय, जगामध्ये दीन, आता इथं या दीन या शब्दाचा अर्थ मागे एकदा येऊन गेला तो आध्यात्मिक अर्थानं दीन नाही, तर समाजामधले जे दीन दलित आहेत, जे दुबळे आहेत, अशा अर्थाचा शब्द इथं घ्यायचा आहे. कारण का, तर समाजामध्ये जसा एक उच्च वर्ग आहे तसा मध्यम वर्ग आहे, जसा मध्यम वर्ग आहे तसा एक खालचा वर्ग आहे, अतिशय दरिद्री एक वर्ग आहे, आणि त्या दरिद्री वर्गामध्ये दिनांचा समावेश होतो. काहींच्या ठिकाणी द्रव्य नसते त्यामुळे ते दीनता आलेली असते. काहींच्या माणसांच्या ठिकाणी त्याचा मागचा पुढचा असा आधार कोणाचा नसतो त्यामुळे तो दीन झालेला असतो. काही माणसांच्या ठिकाणी कोणत्या तरी अवयवाची कमतरता असते, म्हणजे अपंगत्व असतं, म्हणून तो दीन झालेला असतो. दीन होण्याची अनेक कारणं आहेत, पण कोणत्या का कारणानं असेना समाजामध्ये जो दीन आहे त्या दिनांच्याबद्दल भगवत भक्ताच्या हृदयामध्ये दया असणं गरजेचं आहे. तो सदय असला पाहिजे, म्हणजे त्याच्या हृदयामध्ये दया ही अंतःकरणात भरून असलेली असली पाहिजे. तर ते भक्त होण्याचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये ही सगळीच लक्षणं सांगितलेली आहेत की जे समर्थ या श्लोकामध्ये सांगतात ती सगळी लक्षणं तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये सांगितलेली आहेत. तो अभंग सर्वांच्या परिचित आहे. काय म्हणतात महाराज? जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तुकाराम महाराज म्हणतात की जगामध्ये जे रंजले गांजलेले आहेत, म्हणजे रंजलेले याचा अर्थ संसारामध्ये रंगून गेलेले आहेत, संसार हाच ज्यांचा आवडता विषय आहे त्यांना रंजलेले म्हणतात. आणि गांजलेले म्हणजे ज्या संसारावरती प्रेम करता करता त्या संसाराच्या दुःखानं गांजलेले आहेत, असे जे आहेत समाजामध्ये घटक, त्यांना आपलं म्हणणारा, त्यांच्याशी आपुलकीचं नातं ठेवून वागणारा. नाहीतर मी एक फार मोठा कोणतरी संत आहे, मी एक भगवंताचा फार मोठा भक्त आहे आणि ही सामान्य माणसं आहेत अशी मनामध्ये वृत्ती ठेवून दुरावा ठेवून वागणं हे भक्ताचं लक्षण नाही. त्यांच्यामध्ये मिसळून त्यांच्याशी आपुलकी निर्माण करणं, त्यांच्यावरती दया करणं हे भगवत भक्ताचं लक्षण आहे. म्हणून दिनांचा दयाळू म्हटलेलं आहे. किती दयाळू, तर महाराजांनी सांगितलं दया करणे जे पुत्राशी तेची दासा आणि दाशी. आपल्या मुलावर जेवढी दया असते आपली प्रत्येकाची, दयाचा अर्थ कोणत्याही पद्धतीनं त्याचं चांगलंच व्हावं, त्याचं चांगलं चिंतन करावं असं वाटतं आईबापाला. तीच अवस्था आपल्या सामान्य सर्व सेवकांच्यावरती देखील आणि समाजातल्या कोणत्याही घटकाबद्दल ती मनामध्ये भावना पाहिजे. म्हणून दिनांचा दयाळू हे पहिलं लक्षण आहे. दुसरं लक्षण आहे मनाचा मवाळू. भक्ताचं मन हे कसं असायला पाहिजे तर लोण्यापेक्षा मऊ असायला पाहिजे. मृदू सभाय नवनीत, तुकाराम महाराजांनी याच अभंगामध्ये सांगितलेलं आहे की ज्याप्रमाणे लोणी वरूनही मऊ असतं आणि आतूनही मऊच असतं, त्याच्या ठिकाणी काठिण्य नसतं, कडकपणा नसतो, कठीणपणा नसतो. कुणीकडच्याही बाजूने बघितलं तर ते मऊच लागतं हाताला, मुलायम स्पर्श असतो त्या लोण्याचा. तद्वत संतांचं, भगवत भक्ताचं जे हृदय आहे ते मऊ असायला पाहिजे, नरम असलं पाहिजे. याचा अर्थ काय तर ज्याचं स्वतःचं अंतःकरण नरम आहे, मऊ आहे, मुलायम आहे, तो दुसऱ्याच्या मनाला जपत असतो. आज जर आपण परिस्थिती बघितली तर समाजामध्ये प्रत्येकाचं हृदय हे दगडासारखं कठोर झालेलं आहे, मन हे कठोर झालेलं आहे. तुम्ही म्हणाल हे विधान कशावरून करता, तर आपल्या लक्षात क्षणोक्षणी ही गोष्ट येते. कुटुंबाकुटुंबामध्ये जरी बघितलं, समाजामध्ये जरी बघितलं, कोणत्याही क्षेत्रात बघितलं तर माणसाची मनं फार कठोर झालेली आहेत. याचं सरळ उदाहरण आहे की एखाद्याचं दुःख बघितल्यानंतर ज्याच्या अंतःकरण पिळवटून निघत नाही, एखाद्याला यातना झालेल्या बघितल्यानंतर ज्याच्या डोळ्यात पाणी येत नाही, एखादा संकटात आहे बघितल्यानंतर त्याला त्या संकटापासून वाचवण्याचं सोडून त्याचं शूटिंग करत बसतात मोबाईलवरती. अशा किती घटना आपण बघतो. त्यांना वाटतंय की मी हे शूटिंग करून ह्याची जर क्लिप पाठवली तर मला भरपूर त्या ठिकाणी लोक माझा व्हिडिओ बघतील, मला फॉलोअर वाढतील. म्हणून एखादा संकटात मरत असेल तर तो मरतो कसा याचा व्हिडिओ करण्यामध्ये माणसं रमतात, त्या मरणाच्या संकटातून त्याला वाचवायचा प्रयत्न करत नाहीत. एखादा गुंड एखाद्या मुलीची छेड करत असेल, त्रास देत असेल तर व्हिडिओ करतील पण त्याला वाचवणार नाहीत. एखाद्याची हत्या जर एखादा करत असेल तर त्याचे व्हिडिओ करून पाठवतील पण त्याला वाचवणार नाहीत. हे कशाचं लक्षण आहे? मन दगडाचं बनण्याचं हे लक्षण आहे, कठोरतेचं हे लक्षण आहे. आणि हे लक्षण ज्याच्या ठिकाणी निर्माण होतं त्याच्यामध्ये आणि राक्षसामध्ये काही फरक नाही. राक्षस कुणाला म्हणतात तर ज्याचं मन दगडाचं असतं, ज्याला दया माया अंतःकरणात काहीच नसते, दुसऱ्याच्या दुःखाचं त्याला दुःख वाटत नाही, ते राक्षसाचं लक्षण आहे. कंसाने स्वतःच्या सख्या बहिणीची 6 मुलं दगडावर आपटून मारली.
साधी गोष्ट आहे का? इतर कोणाची नाही, स्वतःच्या बहिणीचीच जन्माला आलेली लहान अर्भकं उचलायचं, घ्यायचं, गरगर फिरवायचं आणि दगडावर आपटून मारायचं. कसलं हृदय असलं पाहिजे त्याचं? मनाची अवस्था कशी असली पाहिजे? आणि तीच अवस्था आज समाजामध्ये आपण बघतो. जे आपण बातम्या ऐकतो, वाचतो की किती निर्घृणपणे हत्या करतात आणि त्याच्याबद्दल काय निर्लज्जपणा एवढा असतो की धडधडीत म्हणतात, हो मी हे केलंय. जसं काही एखादं गौरवास्पद काम केल्यानंतर कौतुकानं मनुष्य सांगतो, तसं ते म्हणतात गुन्हेगार की हो मी हे केलेलं आहे, मला त्यावेळेला असं वाटलं, मी केलं. बोला तुमचं काय म्हणणं आहे? काय म्हणणं असायचं? कायदा पण एवढा नाजूक झाला आहे की खऱ्या गुन्हेगाराला जशी शिक्षा व्हायला पाहिजे तशी कायदा शिक्षा देत नाही, त्यामुळे गुन्हेगारांचं फावतं. असो, आपला विषय वेगळा आहे की मनाचा मवाळू हे भक्ताचं लक्षण आहे. मन इतकं नरम असलं पाहिजे, मऊ असलं पाहिजे की ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात की एखाद्याच्या पायात काटा रुतल्यानंतर ह्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं पाहिजे, एवढी आत्मीयता दुसऱ्याबद्दल असली पाहिजे. हे मनाच्या मवाळपणाचं लक्षण आहे. म्हणून मनाचा मवाळू असा भक्त असायला पाहिजे. पुढं सांगतात की स्नेहाळू कृपाळू जगी जनी दास पाळू. तो स्नेहाळू असला पाहिजे. स्नेह म्हणजे माया. सर्वांच्याबद्दल अंतःकरणात त्याच्या माया असली पाहिजे, ओलावा असला पाहिजे, सहृदयता असली पाहिजे की तो माझाच कोणीतरी सखा आहे, माझाच कोणीतरी जीवलग आहे, अशा प्रकारचा भाव अंतःकरणामध्ये असला पाहिजे. हे भक्ताचं लक्षण आहे. तुकाराम महाराजांना काय थोड्या लोकांनी त्रास दिला का? मंबाजी बुवांनी किती त्रास दिला, परंतु मारल्याचा त्रास सगळा सहन करून, त्या यातना सहन करून तुकाराम महाराजांनी त्याच्या हाताला तेल चोळण्याकरता तेलाची वाटी घेऊन गेले. हे कशाचं लक्षण आहे? हे कोणी मोठापणा आपला वर्णन करावा, आपलं कोणीतरी कौतुक करावं म्हणून हे केलं, असं केलं का महाराजांनी? बिलकुल नाही आहे. तर ती अंतःकरणातली वृत्तीच आहे तशी. बाबा त्याचे हात दुखत असतील मला मारून, म्हणजे मला काय झालं याचा विचार नाही, पण मला मारणाऱ्याचे हात दुखत असतील, एवढी त्याच्याबद्दलची सहानुभूती आणि आत्मीयता हे स्नेहाळूपणाचं लक्षण आहे. आणि कृपाळू म्हणजे ज्यांना कृपा करणं शक्य आहे त्यांच्यावरती तो कृपा करत असतो भगवत भक्त. कृपेचा अर्थ वेगळा आहे, दया वेगळी आणि कृपा वेगळी. एखाद्या माणसाला भुकेच्या वेळेला अन्न देणं, गरजेच्या वेळेला वस्त्र देणं हे दयेमध्ये मोडतं. आणि कृपा हा जो शब्द आहे तो एक वेगळ्या उंचीचा शब्द आहे. कोणत्याही गोष्टीला कृपा असं म्हणता येत नाही. त्या माणसाची आध्यात्मिक उंची वाढवणं, त्याची सर्वांगीण प्रगती करणं, त्याकरता सहाय्य करणं ही कृपा आहे.
म्हणून कृपाळू सज्जन तुम्ही संतजन असं म्हणतात महाराज. संत कृपा करतात म्हणजे काय करतात, तर आपली आध्यात्मिक उंची वाढवण्यासाठी सहकार्य करतात, ही कृपा आहे. तो भक्त कृपाळूही असतो. आणि जनी दास पाळू, <clears throat> समाजामध्ये जर त्याच्या प्रारब्ध योगानं तो जर भक्त श्रीमंत असेल एकनाथ महाराजांच्या सारखा, तर त्याच्याकडे दास दासी नोकर सेवक हे असू शकतात आणि त्यांच्यावर देखील पुत्रवत प्रेम करणारा, म्हणजे मगाशी सांगितलं त्याप्रमाणे त्यांचाही सांभाळ करणारा, त्यांच्याबद्दलही आत्मीयता असणारा असा तो भक्त असतो, ज्यांनी दास पाळू म्हणतात. असा जर भक्त असेल, अशी जर चांगली लक्षणं त्याच्या ठिकाणी असतील, सदलक्षणाने असा जर युक्त असेल, तर प्रश्न आपल्याला समर्थ असं करतात की सांगा मग तया अंतरी क्रोध संताप कैचा, सांगा म्हणले त्याच्या अंतःकरणामध्ये क्रोध आणि संताप असेल का हो, राहू शकेल का? तर त्याचं उत्तर आहे नाही. इतकी चांगली लक्षणं ज्याच्या हृदयामध्ये आहेत, एवढ्या चांगल्या लक्षणांनी जो युक्त आहे त्याच्या हृदयामध्ये क्रोध आणि संताप असेलच कसा? सर्वस्व त्यांनी तो क्रोध संताप गिळून टाकलेला आहे, नष्ट करून टाकलेला आहे. म्हणून तो कधी कोणावर रागवत नाही आणि कोणावरती संतापत नाही. इथं काही लोकांच्यामध्ये प्रश्न निर्माण होतो असा मनात की असं तुम्ही म्हणता की भक्त संत कोणावर रागवत नाही, तुकाराम महाराजांनी तर खूप शिव्या दिलेल्या आहेत अभंगामध्ये, समर्थाने त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कडक भाषा वापरलेली आहे, मग हे रागवणं नव्हे का? हे वरवरनं दिसायला जरी रागवणं असलं तरी ही खऱ्या अर्थानं रागवणं नाही आहे, ही तळमळ आहे त्यांची तुमच्या माझ्यासाठी. तुम्ही आम्ही वाकड्या रस्त्याला जातो, स्वतःचं अनहित करून घेतो, नुकसान करून घेतो, हे त्यांना पाहवत नाही म्हणून त्यांचा संताप होतो. संतापाचे दोन प्रकार आहेत, एक दुसऱ्याचं वाईट व्हावं म्हणून होणारा संताप, आणि वाईट होतंय ते बघवत नाही, त्रास होतो, त्याचं चांगलं व्हावं पण तो चांगलं करून घेण्याचा प्रयत्न करत नाही, याबद्दल होणारा संताप हा वेगळा आहे. संतांच्या हृदयामध्ये तो संताप असतो, पण इतर सामान्य लोकांचा संताप जो आहे, जो क्रोध आहे, तो त्यांच्या ठिकाणी नसतो. म्हणून तया अंतरी क्रोध संताप कैसा, कसा असू शकेल असं प्रश्न विचारतात समर्थ आपल्याला, आणि त्याचं उत्तर नाही असंच आपल्याला द्यावं लागतं. मग म्हणतात महाराज की असा जो या लक्षणाने युक्त आहे तो जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, तोच या जगामध्ये सर्वोत्तम असणाऱ्या रामरायाचा किंवा भगवंताचा दास या संज्ञेला प्राप्त होतो आणि जगामध्ये तो धन्य असतो. अशी लक्षणं समर्थांनी या श्लोकामध्ये मंडळी सांगितलेली आहेत. चिंतन आपल्याला आवडलं का ते जरूर कळवा. चॅनलवरती आपण नवीन असाल, पहिल्यांदा ऐकत असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची जरूर माहिती द्या. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.